नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव मिळाला?
मित्रांनो, बघूया नांदेड जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती मुखेड या ठिकाणी आवक चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती लोहा आवक एकवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार एकाहत्तर, सरसंद्र चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार तीनशे बावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती किनवट आवक चारशे पाच क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. नांदेड जिल्ह्यातील.